हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो नवीन ब्लॉग आहे फिटनेससाठी, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यासाठी मी खूप सारे एक्सरसाइज सांगणार आहे. आपले डेली व्हिडिओज, डेली ब्लॉगमध्ये सुद्धा आता मी फिटनेसचे व्हिडिओजसुद्धा ॲड करणार आहे. आणि मी कसं वजन कमी केलं आहे पंधरा किलो, त्याची जर्नीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
जर या तीन एक्सरसाइज तुम्ही डेली फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं एका महिन्यामध्ये पाच किलोपर्यंत वजन कमी होईल.
तो व्हिडिओसुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत येईल.
आणि एक्सरसाइजसोबतच तुम्हाला घरचं अन्न खायचं आहे आणि आपल्या आहारामध्ये प्रोटीन इंटेक वाढवायचा आहे.
तर मी तुम्हाला काही एक्सरसाइज सांगणार आहे ज्याने तुमचं वजन झपाट्याने कमी होईल. एका महिन्यामध्ये तुम्ही नक्कीच पाच किलोपर्यंत वजन कमी करू शकता, त्याही खूप सोप्या एक्सरसाइज करून, ते घरच्या घरी, घरचं अन्न खाऊन आणि घरीच व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन वाढलेलं पोट, चरबी कमी करू शकता.
तुम्हाला आपल्या बॉडी वेटच्या एक पट किंवा दीडपटपर्यंत तुम्ही प्रोटीन इंटेक घेऊ शकता. आणि जर प्रोटीन घेतलं तर तुमचं मसल लॉस होणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे आणि दिवसात एका दिवसामध्ये तुम्हाला तीन ते चार लिटरपर्यंत पाणी प्यायचं आहे, तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल.
जे की तुम्ही खूप दिवसांपासून ट्राय करत असाल ते नक्कीच माझे एक्सरसाइज फॉलो करा, नक्कीच तुमचं वजन कमी होईल. हेच फॉलो करून मी माझंसुद्धा वजन कमी केलेलं आहे, त्यामुळे तुमचंसुद्धा वजन नक्कीच कमी होणार आहे. आणि या सगळ्या ज्या एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत या सगळ्या तुम्ही नीट बघून घ्या, नीट पाहू शकता. तर प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला काय करायचं आहे, थर्टी थर्टी रिपिश रिपिटेशन म्हणजे थर्टी रिपिटेशन करायचे आहेत आणि थ्री सेट करायचे आहेत प्रत्येक एक्सरसाइजचे. तर जसं की तुमचं असं नाही का तुम्ही पायवरती घेतलेला, बघा मी आता या एक्सरसाइजमध्ये बघा जसा पायवरती जाईल ना तसं तुम्हाला तोंडाने हवा बाहेर म्हणजे सोडायची आहे. असं नाकाने श्वास खाली पाय आल्यावरती नाकाने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि तोंडाने बाहेर करायचं, म्हणजे inhale inhale in nose and exhale from mouth, असं का असं काहीतरी हे असं करायचं आहे तुम्हाला फॉलो. आणि तुम्हाला या एक्सरसाइजसाठी म्हणजे नो इक्विपमेंट आहे, तुम्हाला कशाचीही गरज पडणार नाही आहे यासाठी एक्सरसाइजसाठी. फक्त एक मॅट असेल तर ठीक आहे, तेवढ्यामध्येच तुम्ही एक्सरसाइज करू शकता. full body exercise आहे, पूर्ण तुमच्या बॉडीचं फॅट जे आहे ते कमी होणार आहे. तुम्ही जर एक्सरसाइज स्टार्ट करायला गेलं तर तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये चांगला फरक जाणवेल. आणि मी या आता नंतरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला डाईट पण सांगणार आहे, बट तुम्हाला थोडक्यात सांगते की तुम्हाला फक्त तीन ते चार लिटर पाणी प्यायचंच आहे आणि शिवाय त्याच्यासोबतच घरचं अन्न खायचं आहे, तेलकट खायचं नाही आहे. बाकी डिटेलमध्ये मी सांगणारच आहे. नवी एक मी स्पेशल व्हिडिओ अपलोड करणार आहे त्यासाठीचा. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत आणि नक्कीच तुमचं वजन कमी होईल. तुम्ही मला तसं एक महिना पूर्णपणे फॉलो करा तुम्ही आणि त्यानंतर मला सांगा की तुमचं वजन कमी झालं की नाही. आणि तुम्हाला म्हणजे कसं असतं, बॉडीमध्ये आपल्याला प्रोटीनची गरज असते की ज्याने की तुमचा मसल लॉस होऊ नये, शरीराला कुठलं काही असं नाही का इजा वगैरे होऊ नये, सो त्यासाठी प्रोटीन गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन इंटेक घ्या जास्तीत जास्त. आपल्या बॉडीच्या म्हणजे आपलं जर वेट फिफ्टी असेल तर फिफ्टी ग्रॅम प्रोटीन हे तुम्हाला घेणं गरजेचंच आहे. त्यापेक्षा तुम्ही तसं दीडपट पण घे घेऊ शकतो, बट ठीक आहे, बॉडीच्या वेट इतकं ठीक आहे ग्रॅममध्ये असं मला बोलायचं आहे. तर तेवढं व हे घ्यायचं आहे तुम्हाला प्रोटीन आणि त्याच्यासोबतच एक्सरसाइजनंतर न स्ट्रेचिंग वगैरे करायचं आहे आणि जस्ट थोडंसं फक्त फाईव्ह मिनिट एक्सरसाइजच्या अगोदर वॉर्मअप करायचं आहे, त्यामुळे की तुमची बॉडी गरम होते आणि तुम्ही एक्सरसाइज करू शकता, नाहीतर एक्सरसाइज करताना खूप त्रास होतो. सो एक्सरसाइज कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला वॉर्मअप करायचं आहे पाच मिनिटांचं. जस्ट इझी इझी एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत हलक्या हलक्या आणि त्यानंतर ना आपल्या मेन एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एक्सरसाइज करायची आहे आणि या सगळ्या एक्सरसाइज फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी झालेलं असेल. मी सुद्धा माझं पंधरा किलो वजन कमी केलेलं आहे, माझं म्हणजे पोस्ट प्रेग्नन्सीनंतरचं वजन आफ्टर डिलिव्हरी. सो मी तुम्हाला काही म्हणजे नाही का डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट आहे म्हणजे जे ओटीपोट वगैरे असतं ते कमी होण्यासाठी, आपलं वेट जरी कमी झालं तरी ते तसंच राहतं, सो त्यासाठी ते सुद्धा मी कमी केलेलं आहे. जस्ट माझं प्रोसेस चालू आहे, अजून थोडी राहिलेलं आहे. तर मी एक्सरसाइज वगैरे फॉलोच करत आहे, माझं डेली चाललेलंच आहे रुटीन, सो ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.